जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ओम आणि स्वागत करतो ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि आजचा व्हिडिओ तो म्हणजे खूप खतरनाक होणार आहे, कारण अगदी दोन दिवसावर गौरीपूजन जवळ आलेलं आहे आणि त्यानिमित्त निमंत्रण पत्रिका आपण बनवलेली आहे, gauri pujan nimantran patrika. बघू शकता तुम्ही अशा काही पद्धतीने पत्रिका आहे, एकदम खतरनाक आणि एकदम जाड अशी पत्रिका तुम्हाला दिलेली आहे. तर पी एल फाईल तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली मिळून जाईल. तिला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची पी एल फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर तुम्ही लाख मोलाचा वेळ काढून आपल्या व्हिडिओवर आलात तर तुमचा थोडाही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी पी एल फाईल बनवायची कशी हे सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी पिक्सल लॅब ओपन करून घेतो. आणि जर तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये कशी ॲड करायची, कशी डाउनलोड करायची, कसा पासवर्ड टाकायचा हे जर माहीत नसेल तर काल परवा एक आग गौरी निमंत्रण पत्रिका यावरच आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि त्यात काही ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप इथं येऊन फॉलो करून तुम्ही पिक्सल लॅबमध्ये ॲड करू शकता किंवा डाउनलोड करू शकता किंवा एक्स्ट्रॅक्ट करू शकता. तर तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. तर तुम्ही इथे ॲड केलेली असेल, त्यानंतर इथं मी ओपन करून घेतो. बघू शकता एकदम युनिक आणि एकदम काहीतरी अलग अशी लग्नपत्रिका आणि एकदम सिंपल, फक्त दोन मिनिटात तुम्ही बनवू शकता अशी पत्रिका तुम्हाला मी सांगणार आहे कशा पद्धतीने बनवा. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जर बाबा तुम्हाला वाटत असेल यात काही मला चेंजेस करायचे आहेत मला, किंवा माझ्याजवळ तुमच्याजवळ फोटो आहेत समजा माझ्यापेक्षाही क्वालिटी बाज, तेही तुम्ही टाकू शकता आणि जी डिझाईन आहे ती आणि आणखी चांगली बनवू शकता. जर तुम्हाला वाटलं बाबा की मी इथं जे साईडनं लाईट दिलेलं आहे ते नको बाबा मला, तर तेही तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला बॅकग्राऊंड चेंज करायचं असेल तेही करू शकता आणि जर काहीच चेंज करायचं नसेल तर हेच राहू देऊ शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं लेअर म लेअरच्या खालल्या साईडला बॅकग्राऊंडच्या वरती तुम्हाला दिसेल इथं आपणास कळविण्यात असं दिसेल तुम्हाला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि याचं लॉक काढायचे. जर तुम्हाला याच्यात काही चेंजेस करायचे असतील तसे तर काहीच करायची गरज नाही, कारण आपण सर्व काही टाईप करून दिलेलंच आहे तुम्हाला, तुम्ही वाचू शकता, सर्व काही दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला याला जर चेंजेस करायचे असेल तर करू शकता, अन्यथा काही गरज नाही मित्रांनो चेंजेस करायची. फक्त तुम्हाला दोन गोष्टी चेंजेस करायच्यात, त्या कुठल्या तर मी सांगतो तुम्हाला. सर्वात प्रथम तुमचं जे स्थळ आहे, स्थळ वरच आहे, वर तिसरे तिसऱ्या नंबरला, त्याचं लॉक काढून घ्यायचं आहे आणि इथं स्थळ बदलायचं आहे तुमचं. आता इथं जे काय तुमचं स्थळ असेल तुमचं गाव कुठलं किंवा तालुका कुठला असेल, तुमच्या घराचं नाव काय असेल आणि तुमची कुठली नगर असेल, गल्ली असेल ते टाकायची इथं. तर मी आता टाकून घेतो नांदेड, तुम्हाला दाखवण्यासाठी टाकतोय. नांदेड टाकल्यानंतर डॉट द्यायचा आहे आणि आता इथं टाकतो मी डेमोसाठी टाकून घेतोय गोकुल नगर नगर साईनिवास, अशा पद्धतीने तुम्हाला टाकून घ्यायचे. आणि जर तुम्हाला टाका वाटलं तर इथं टाकू शकता, राहत्या घरी, अशा काही पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आणि इथं ओकेवर क्लिक करायचं. वर बघू शकता तुमची जी टेक्स्ट आहे ते सेट झालेलं आहे. आता तुम्हाला याला थोडं साईडला सरकून असं तुम्ही लहान मोठं तुमच्या साईजनुसार तुम्हाला जसं योग्य वाटेल तशा पद्धतीने ठेवू शकता. आता तुम्हाला चेंजेस करायचे ते म्हणजे निमंत्रक, तुम्ही कोण आहात बा आमंत्रित करणारे, ते तुम्हाला चेंजेस करायचे. त्यासाठी काय करायचे, इथं तुम्हाला दिसेल समस्त निंबाळकर निंबाळकर परिवार, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे, याचं लॉक काढून घ्यायचे आणि याच्यावर डबल टॅप करायचे. डबल टॅप केल्याच्या नंतर इथं तुम्हाला समस्त राहू द्यायचे आणि परिवार पण राहू द्यायचे आणि मधलं जे निंबाळकर आहे ते कट करून तुम्हाला इथं तुम्ही दुसरं टाकू शकता. तर मी आता कदम टाकून घेतो समजा, बघा नाव चेंजेस होते की नाही, कदम, समस्त कदम परिवार आता झालेला आहे. ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता नाव जे आहे तुमचं ते चेंज झालेलं आहे. तुम्हाला याला लहान मोठं करून तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पत्रिका बनवायची मित्रांनो. आता सगळी डिझाईन जी आहे आपली ती रेडी झालेली आहे. आता सेव्ह करण्यासाठी वर शेअरवर क्लिक करायचे, इथं करायचे पी एन जी आणि इथं करायचे अल्ट्रा. मी सांगितलं तसंच करा मित्रांनो, कारण ही फुल एच डीमध्ये सेव्ह होती. जर तुम्ही डायरेक्ट सेव्ह केली तर तुमची डिझाईन जी आहे ती ब्लर सेव्ह होणार. त्यासाठी अशा पद्धतीची सेटिंग तुम्हाला करायची आणि शेअरवर क्लिक करायचे. एकदम खतरनाक पद्धतीची तुमची डिझाईन तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर.